ॲडव्होकेट प्रकाश पी आहे, राहणार घुलेवाडी, संगमनेर. माझ्यासोबत आहे पीडित सुभाष सखाराम शेजवळ, हे सागर शेजवळचे वडील आहे. यांचा मुलगा सागर याचा सन दोन हजार पंधरामध्ये याच्या मोबाईलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्याची रिंगटोन वाजली. तुम्ही किती करा रे हल्ला, मैं मजबूत भीमाचा किल्ला, ही रिंगटोन वाजल्यामुळे त्या हॉटेलमध्ये बसलेले जे काय जातीय द्वेष भावनेने त्या आरोपींनी त्याच्यावर बाचाबाची केली. त्या गाण्यामुळं त्याला ते बंद करायला सांगितलं, त्याच्यावर बाचाबाची करून त्याला मारहाण केली. त्याच्या डोक्यामध्ये बिअरच्या बाटल्यांच्या बाटल्या मारल्या आणि नंतर त्याला मारून त्यांनी मोटरसायकलवर टाकून सावळीपूर रोडला नेऊन एका निर्जन स्थळी त्याच्यावर मोटरसायकलवरून फिरवली, दगडाने त्याच्यावर वार केला आणि त्याचा खून केला. या खटल्याचं कामकाज सध्या राहता येथील जिल्हा व सत्र न्यायालय यांच्याकडे चालू आहे. या अगोदर ते न्यायालय कोपरगाव होतं आणि कोपरगाववरून आता ते राहत्यामध्ये आलेलं आहे. या खटल्यामध्ये जवळपास सत्तर साक्षीदार आहेत. त्यापैकी जवळपास पस्तीस साक्षीदारांची आज साक्ष झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सीसीटीव्ही फुटेज जे काही आहे त्या घटनेचं ते आता साक्षीदारांना दाखवून त्याबद्दलचं पुढील साक्ष त्याची होणार आहे. त्याचबरोबर त्याचे जे काही अनुसूचित जातीचा असल्यामुळे ते जे काही जातीचे दाखले आहेत ते पण त्यांनी तारखेला रेकॉर्ड आणले जाणार आहे. आज त्याची साक्ष त्याचा जो भाऊ आहे त्याचा भाऊ आकाश सुभाष शेजवळ याचा सत्र न्यायालयामध्ये आकाश आज जो काही जबाब झालेला आहे उर्वरित जबाब त्याचा सोमवारी होणार आहे. या खटल्यामध्ये हा खटला अतिशय संवेदनशील आहे. या खटल्यामध्ये आतापर्यंत जे काही आरोपी आहेत त्यापैकी काही आरोपी हे जामिनावर आहेत, त्यापैकी एक आरोपी फरार आहे. जो आरोपी फरार आहे त्याचं जे काही लोकेशन आहे ते संगमनेर वगैरे ठिकाणी दाखवलं जातं. तर तो जो काही आरोपी आहे त्या आरोपी हा बाकीच्या लोकांशी कट कारस्थान करून हा पीडित कुटुंब व पीडित कुटुंबाचे जे वकील आहेत ॲडव्होकेट प्रकाश आहेर म्हणजे मी स्वतः, आम्हाला काही शारीरिक धोका ते पोहोचवू शकतात अशा पद्धतीचं वातावरण सध्याचं आहे. मी हा खटला चालवत असल्यापासून मी पीडित कुटुंब आणि मूळ फिर्यादी यांच्या वतीने या खटल्यामध्ये कामकाज पाहत आहे. सदर खटल्यामध्ये हा खुनाचा गुन्हा असून त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटीचे कलम लागलेले आहे आणि ॲट्रॉसिटी कलम लागल्यामुळे या गुन्ह्यामध्ये या खटल्यामध्ये मूळ फिर्यादी आणि पीडित कुटुंबातर्फे मी सरकारला मी या ठिकाणी मदत करत आहे.
या खटल्यामध्ये आतापर्यंत ज्या काही साक्ष झालेल्या आहेत त्या विचारात घेता खटला एकदम व्यवस्थित चालू आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश राहता यांच्या न्यायालयामध्ये व्यवस्थित खटल्याचं कामकाज चालू आहे. परंतु हे जे काही आरोपी आहेत, हे जे काही आरोपी आहेत हे गुन्हेगार पार्श्वभूमीचे आहेत. कारण कोरोना काळामध्ये यांना पॅरोलवर सोडलं होतं, त्या काळामध्ये त्यांनी अनेक गुन्हे केलेले आहेत, दखलपात्र गुन्हे केलेले आहेत, मर्डर, हाफ मर्डर, दरोड्याचे गुन्हे त्यांनी केलेले आहेत. त्यामुळे शिर्डी पोलिसांनी त्यांना मकोका सुद्धा लावला पाहिजे अशी पण पीडित कुटुंबाची मागणी आहे या गुन्ह्यामध्ये. आणि या सर्व आरोपींना जे काही त्यांना न्यायालयामध्ये आणलं जात होतं त्या आरोपींमार्फत बरेचसे अनुचित प्रकार घडलेले आहेत. त्यांनी राहता न्यायालयामध्ये आणि संबंधित जेलमध्ये पोलिसांवर पण हल्ले केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये न्यायालयाने त्यांना आता पीसीवर हजर करतात, जे बेलवर आहेत ते आरोपी कोर्टामध्ये हजर असतात. परंतु पीडित कुटुंबाचा वकील या नात्याने मलाही धोका निर्माण झालेला आहे. मला तीन वेळेस माझ्यावर पण हल्ला झालेला आहे संगमनेरवरून कोर्टामध्ये येताना. त्यामुळे मी पोलीस संरक्षणाची मागणी केलेली आहे. आणि पीडित कुटुंब जे आहे सुभाष सखाराम शेजवळ यांनी मेहरबान न्यायालय, संपूर्ण महाराष्ट्र सरकार, गृह खातं किंवा डीजीपी, त्याचप्रमाणे कलेक्टर, एस पी साहेब, डीवायएसपी साहेब, शिर्डी पोलीस स्टेशन आणि सगळे ज्या काही अथॉरिटी आहे, समाज कल्याण खातं असेल किंवा केंद्रीय समाज कल्याण खातं असेल, या सगळ्यांना लेखी तक्रार दिलेली आहे. परंतु आम्हाला अजून काही पोलीस संरक्षण मिळालेलं नाहीये. आणि यामध्ये ॲट्रॉसिटी कायद्याचे कलम असल्यामुळे याच्यामध्ये नोडल ऑफिसरचा फार महत्वाचा रोल आहे. परंतु या खटल्याला दहा वर्ष झाली, याच्यामध्ये अजून एकदाही नोडल ऑफिसर आलेला नाही, कोण आहे तेही पीडित कुटुंबाला आम्हाला माहिती नाही. त्याचप्रमाणे या खटल्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगची कायद्याला अधिकृत आहे, ती व्हिडिओ रेकॉर्डिंग अजूनपर्यंत होत नाही, ते सुद्धा होणं गरजेचं आहे. त्यामुळे या खटल्याचं जे काही कामकाज आहे ते ॲट्रॉसिटी कायदा असल्यामुळे व्हिडिओ रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये होणं गरजेचं आहे. हल्ली सगळी सिस्टीम पीसीवर होते, मग व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला काहीही हरकत नाही. त्यामुळे आमचं शासनाकडे आमची मागणी आहे की त्या ॲट्रॉसिटी कायद्याप्रमाणे व्हिडिओ रेकॉर्डिंग या केसमध्ये करण्यासाठी त्यांनी पावलं उचलली पाहिजेत. आम्ही कोर्टाकडे तसा अर्ज केला होता, परंतु माननीय न्यायालयाने आमचा तो अर्ज फेटाळला, कारण त्यांनी सांगितलं की आमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये. इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करून त्यांची जबाबदारी अहिल्यानगर जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी साहेब आहेत त्यांची ती जबाबदारी आहे, परंतु त्यांचंही या केसकडे लक्ष नाही, कुणाचंच लक्ष नाहीये. आणि त्यामुळे त्या मुंबई उच्च न्यायालयाने पायल तडवीच्या केसमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग कंपल्सरी केलेली आहे, मॅन्डेटरी केलेली आहे. शिवाय त्या कायद्यात पण तशी तरतूद आहे, तरी सुद्धा आजपर्यंत या गुन्ह्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग या खटल्यामध्ये झालेली नाही, सुरुवातीपासूनही नाही, आजही नाही, इथून पुढे अजून होईल की नाही ते सांगता येत नाही. त्यामुळे आम्ही अर्ज केला, न्यायालयाने तो अर्ज आमचा रिजेक्ट केलेला आहे. खरं तर हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट झालेला आहे, कारण कायद्यामध्ये तशी तरतूद असताना, हायकोर्टाचे तसे मॅन्डेटरी प्रोव्हिजन तसे जजमेंट असताना सेशन कोर्टाने व्हिडिओ रेकॉर्डिंगचा अर्ज फेटाळणे म्हणजे हा कंटेम्प्ट आहे. त्या संदर्भात आम्ही काय कारवाई करायची त्या पद्धतीने आम्ही पुढे विचार करत आहोत. आम्ही कोर्टाकडे पीडित कुटुंबातर्फे लिगल एड मार्फत म्हणजे जी काही विधी सेवा समिती आहे, विधी सेवा समिती त्यांच्याकडे काही आम्ही नकला मागितलेल्या आहेत. कारण पीडित कुटुंब हे दारिद्र्य रेषेच्या खाली आहे, गरीब आहेत, ते पैसे देऊ शकत नाही आणि विधी सेवा समितीची ती जबाबदारी आहे, त्यांना ज्या नकला पाहिजेत, त्यांना हायकोर्टात जायचं असेल, सुप्रीम कोर्टात जायचं असेल, त्या नकला त्यांना फ्री ऑफ कॉस्ट पुरवल्या पाहिजेत. त्या नकला सुद्धा आम्हाला मिळालेल्या नाहीत. आम्ही तसा कोर्टात अर्ज केलेला आहे. त्याचप्रमाणे पीडित कुटुंबाने माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र सरकार यांना सुद्धा एक अर्ज केलेला आहे की मला तुम्ही लिगल एड मार्फत सरकारी वकील मला हायकोर्टामध्ये काही याचिका दाखल करायच्या आहेत, कारण हायकोर्टाने हे जे काही प्रकरण आहे ते टाइम बाउंड केलेले आहे. खरं तर सुप्रीम कोर्टाच्या न्याय निवाड्यानुसार मर्डर केसमध्ये टाइम बाउंड करता येत नाही, परंतु औरंगाबाद खंडपीठाने त्यांनी या केसमध्ये टाइम बाउंड केलेले आहे. हे सुद्धा सुप्रीम कोर्टाचा अवमान मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने केलेलं आहे, हे उघड दिसतंय. आणि मर्डर केसमध्ये कोणत्याही केसमध्ये किती कालावधीमध्ये मर्डर केस संपवायची हे कोर्टाला सुद्धा त्यामुळे प्रेशर आलेलं आहे, साक्षीदारांना सुद्धा त्यामुळे दबाव आलेला आहे आणि त्यामुळे साक्षी पुरावा फार घाईमध्ये चालू आहे. दर दोन दोन दिवसाची तारीख दिली जाते, त्यामुळे साक्षीदारांना थोडंसं त्या खटल्यामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी राहत असल्यामुळे ते व्यवस्थित होत नाही. परंतु टाइम बाउंड प्रकरण केल्यामुळे ते टाइम बाउंड प्रकरण काढण्यासाठी पीडित कुटुंबाने माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांना अर्ज केलेला आहे. तो अर्ज पोस्टाने पाठवलेला नाही इन्स्टंट पोस्टाने, परंतु त्याची सुद्धा दखल घेतलेली नाहीये. हा सुद्धा सुप्रीम कोर्टाचा एक फार मोठं आव्हान आहे. त्याबाबत आम्ही प्रयत्न पाठपुरावा प्रत्येक ठिकाणी करत आहोत. या खटल्यामध्ये आम्हाला जे जे काही सहकार्य अपेक्षित आहे सरकारकडून ते कोणतंही सहकार्य या खटल्यामध्ये आम्हाला मिळालं नाही, मिळत नाही. त्यामुळे या खटल्यामध्ये जे पीडित कुटुंब आहे आणि पीडित कुटुंबाच्या अनेक लोकांना आमच्या जीवाला मोठा धोका आहे, शरीराचा धोका होण्याची दाट शक्यता आहे, काही हल्ले झाले. असं असताना सुद्धा आम्हाला पोलीस संरक्षणाची आमची मागणी अजून काही तशी मान्य केलेली गेलेली नाहीये. आज आम्हाला समजलं की पोलीस संरक्षण देणार आहे, परंतु अजून काही आम्हाला मिळालेलं नाहीये. त्यामुळे या खटल्यामध्ये जे काही साक्षीदार आहेत त्यांना सुद्धा खटल्याच्या दिवशी त्यांना पोलीस संरक्षणामध्ये नेणं आणणं गरजेचं आहे. कारण मागच्या वेळेस आम्ही बघितलं की अनेक जे काही साक्षीदार आहेत इथून मागचे, ते आरोपींच्या नातेवाईकांच्या खाजगी गाडीमध्ये आलेले आहेत, त्यामुळे ते आरोपींच्या बाजूने साक्ष देतात, असे निदर्शनास आमच्या आलेले आहेत. अशा आरोपींवर सुद्धा कोर्टाने कारवाई केली पाहिजे सुमोटो, याबाबत आम्ही न्यायालयात तसा अर्ज देणार आहोत.